भारतीय सैन्य दलाच्या समर्थनात ऑपरेशन सिंदूर याचं समर्थन करण्याकरता आज बोरिवलीची जनता रस्त्यावर उतरली आहे. देशाचे
नमस्कार, Mumbai Outlookमध्ये आपलं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ बोरिवलीमध्ये पदयात्रा काढण्यात आली. भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी बँड संगीतसह देशभक्तीपर गीते गाऊन एक मार्च आयोजित करण्यात आलं होतं. ज्या रस्त्यावरून लोक चालत होते त्यावर पाकिस्तानी झेंडे लावण्यात आले होते. भाजप आमदार sanjay upadhyay यांनी पाकिस्तानी झेंडे फाडून फेकून दिला.
भारतीय सैन्य दलाच्या समर्थनात ऑपरेशन सिंदूर याचं समर्थन करण्याकरता आज बोरिवलीची जनता रस्त्यावर उतरली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात हा देश सुरक्षित आहे असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. बोरिवलीकर राष्ट्रभक्त आहेत, देशभक्त आहेत आणि म्हणून तिरंगा घेऊन आज रस्त्यावर उतरले आहेत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रतापचे वंशज आहोत. आम्ही कधीच युद्धाला घाबरलो नाही आणि आत्ता मला विश्वास आहे, जर पाकिस्तानला अकल आली नाही तर पाकिस्तानची सर्वात मोठी आणि सर्वात भयंकर चूक ही असणार आहे.